भारतीय परिवर्तन सेनेचे संस्थापक, खऱ्या अर्थाने आपण त्यांना आपले लाडके नेते व आदरणीय लोकनेते म्हणायला हरकत नाही आजपासनं, जे की आपल्या बहुजन समाजासाठी झटायला लागलेले आहेत. आज दीपक भाऊला आपण आदराने आपले लोकनेते म्हणून संबोधलं पाहिजे, कारण आजपर्यंत आपल्या बहुजनासाठी झटणारा नेता तयार झालेला नव्हता आणि जे लोकनेते होते ते आपल्यात राहिलेले नाहीत. आज दीपक भाऊ खऱ्या अर्थाने समाजातील प्रत्येक बहुजनासाठी झटायला लागलेले आहेत, तर प्रत्येक बहुजनांनी आपल्या दीपक भाऊसाठी योगदान देण्याची गरज आहे व तुम्ही साथ द्या दीपक भाऊंना. आणि दीपक भाऊंनी पूर्ण महाराष्ट्रामधील शेतकऱ्यासाठी पण चांगले प्रश्न उपलब्ध केलेले आहेत आणि त्यांना पण तुमच्यासारखंच वचनबद्ध दिलेलं आहे. प्रत्येक शेतकऱ्याला पाणी पुरवण्याची त्यांचं एक स्वप्न आहे आणि दीपक भाऊ खऱ्या अर्थाने आपले लोकनेते व्हायला सुरुवात झालेली आहे. आजच्या आंदोलनापासून दीपक भाऊला आपण आपल्या भारतीय सेनेचे लोकनेते म्हणून आपण त्यांचा विजय करू. दीपक भाऊ आपल्या भारतीय परिवर्तन सेनेचे लोकनेते दीपक भाऊ ताटे यांचा, बोला ना काहीतरी तुम्ही, दीपक भाऊ ताटे यांचा.
त्यानंतर बंडूभाऊ ताटे हे आपले विचार मांडतील, भारतीय परिवर्तन सेनेचे नेते.
आजच्या कार्यक्रमाला माझ्या मातानो आणि माझ्या भावानो आणि इथं जमलेले पत्रकार बंधू यांनी आवर्जून उपस्थिती दिली व आम्हाला मोलाचं सहकार्य केलं आणि डिपार्टमेंटने पण आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य केलेलं आहे. यांचे मनापासून आभार व्यक्त करतो और दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे.
यानंतर भारतीय परिवर्तन सेनेचे नेते बंडूभाऊ ताटे हे आपले विचार मांडतील. या.
आजच्या या मोर्चाचं नेतृत्व दीपक भाऊ ताटे नसून आज आपण सर्वजण आहात असं म्हणायला कुठलीही वावगं ठरणार नाही. म्हणून मी तुमच्यासाठी तुम्हाला विनंती करतो की तुम्हीच तुमच्यासाठी टाळ्या वाजवाव्यात असं मी तुम्हाला विनंती करतो, कारण कुठल्याही आंदोलनाची सुरुवात हे तुमच्यापासून आणि आमच्यापासून होत असते. तुम्हा आम्हापासून जर आंदोलनाची सुरुवात झाली तर आंदोलन हे यशस्वीतेकडे जात असतं आणि आज हे आंदोलन खऱ्या अर्थानं आपलं विजयाचं आंदोलन झालंय असं म्हणायला हरकत नाहीये. मगाशी RDC साहेबांचं आणि आपल्या पक्षप्रमुख साहेबांचं बातचीत चालू होती. सर्वजण खिन्न अशा अवस्थेमध्ये पाहत होते. अचानक अध्यक्ष उठले आणि म्हणले, आता तुमचं आणि माझं जमणार नाही.
कारण का ज्या ज्या ठिकाणी आंदोलनामध्ये तडजोड केली जाते त्या त्यावेळी आंदोलन चिरडलं जात असतं, आंदोलन संपुष्टात येत असतं. परंतु आपल्या या खंबीर नेतृत्वामध्ये कुठल्याही प्रकारचं तडजोड नाही आणि जोपर्यंत आपल्याला आपल्या हक्काची जागा मिळत नाही तोपर्यंत आपलं तडजोड नाही, असं खंबीर असं नेतृत्व आपल्याला लाभलेलं आहे. म्हणून मी आपणाला अशी विनंती करतो की दीपक भाऊच्या नावाचा आज आपण चांगल्या प्रकारचं आपण त्या नावामध्येच आपण दीप प्रज्वलित केलेला आहे असं आपल्याला म्हणायला हरकत नाही. त्यानंतर आज जो आपलं आंदोलन झालेलं आहे, ठिकठिकाणच्या जागेच्या माध्यमातून त्यांना लिस्ट आज आपल्या समोर येत आहे. बऱ्याचशा वक्त्यांनी आणि आपल्या लक्ष्मण झाडे यांनी सांगितलं, आपल्या पंचराज साहेबांनी अतोनात अशा प्रकारचा आपल्यासाठी कष्ट घेतलेला आहे आणि त्यांच्या सर्वच टीमनं, आपल्या या सर्वच टीमनं चांगल्या प्रकारचं कष्ट घेऊन हे यशस्वीतेकडे आपल्याला या मार्गाकडे आपण हे आंदोलन नेलेलं आहे. तरी आपण त्या सर्व टीमच्या माध्यमातून त्या टीमचं टाळ्या वाजवून आपण आभार व्यक्त करू असं मी तुम्हाला विनंती करतो. यशस्वीतेकडे जात असताना बऱ्याच काही गोष्टीला आपल्याला सामोरं जावं लागतंय. घरातून उठल्यापासून रस्त्यावर येत असताना, रस्त्यावरून येत असताना, ट्रॅफिकला सामोरं जात असताना, गाडी खिशामध्ये पैसे नसताना, पॉकेटमध्ये पैसे नसताना, या सगळ्या गोष्टीला सामोरं जात असताना आपण या ठिकाणी उपलब्ध झालात आणि या प्रत्येक आंदोलनामध्ये तुम्ही चांगल्या प्रकारची शक्ती उपलब्ध करून दिलीत, त्याबद्दल तुमचंही मी या कार्यक्रमानिमित्त आपलं सर्वांचा आभार व्यक्त करतो. आणि कार्यक्रम संपला असं
नाही नाही, स्वप्न धंदा लोक जाऊ बोलायला ते तुम्ही ते नका जाऊ, तुमच्या नाही लक्षात आलं.
कार्यक्रम चाकणला बोलून घ्या ना, पण येत असतील तरच, नसतील येत तर मग काय?
नाही नाही,
यानंतर ज्यांना चाकणला येण्याची इच्छा असेल अशा व्यक्तीनं चाकणला या ठिकाणी पोचावं आणि या
नाही नाही, पत्र तयार झालं सगळं, काय सह्या घेतल्या माझ्या धडाधड धडाधड सगळ्या.
काय घेतलं ना?
ठिकाणी कार्यक्रम संपला असं आम्ही जाहीर करतो.
या ठिकाणी मला एक विनंती करायची, तुमच्या सगळ्याची इच्छा आहे का चाकणला येण्याची? हा दोघ जणांचा आवाज आला. चाकणला येऊ शकता का? चाकणला येऊ शकता का? चाकणला यावा लागेल आणि चाकणला यायचंय आपल्याला, म्हणून तुम्ही जावा. मी पत्र घेतो आणि पाठीमागून येतो, कारण मी इथून निघाल्याशिवाय तुम्ही जर निघला नाहीत तर चाकणला येता येणार नाही, कारण संध्याकाळी गाड्या मिळत. चाकणला गेल्याच्या नंतर चाकणला थेट आपल्या ऑफिसवर जायचंय. ऑफिसवर गेल्याच्या नंतर कुणाला त्रास होईल असं करायचं नाही, खंडोबा मंदिराच्या मैदानामध्ये जायचंय. आता आपल्याकडे फक्त